करून सदर स्थिर हातगाडीवरती कारवाई करू नये म्हणून आदेश दिलेला आहे. म्हणजे मुंबई हायकोर्टाने या ठिकाणी आदेश दिलेला असताना सुद्धा काहीतरी हेतू मनात ठेवून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या गरिबांवरती कारवाई केलेली आहे. मला वाटतं की जर तुम्ही कारवाई केली कशासाठी, फुटपाथ मोकळा कशासाठी केला? ह्या लोकांचा तुम्हाला अडथळा येत होता ना की इथं फुटपाथ मोकळा राहिला पाहिजे का, तर इथल्या लोकांना जायला यायला त्रास होतो. मग आता या हातगाड्यांच्या जागेवरती ज्या त्या the brick हॉटेलच्या गाड्या लागतात, ज्या फोर व्हीलर्स लागतात, जी लोकं तिकडं जेवणासाठी येतात, मग त्यांना तिथं जेवायला घालायसाठी त्यांच्या गाड्या बाजूला काढून या लोकांच्या पोटावरती मारण्याचा महानगरपालिकेला अधिकार आहे का? मला वाटतं की मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश असताना या आदेशाच्या विरोध जाऊन जर महानगरपालिका काम करत असेल तर तुमच्या विरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट सुद्धा आम्ही करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याला आम्ही 2 दिवसामध्ये या संबंधित लोकांचा काय तो योग्य सोक्षमोक्ष लावावा, अन्यथा ह्या सगळ्यांना घेऊन सिंहगड क्षेत्रीय कार्यालय या ठिकाणी एक आंदोलन केलं जाईल आणि त्याच्यानंतर ते आंदोलन जर विध्वंसक झालं, महानगरपालिकेच्या लोकांचे काही व्हिडिओ जर तिकडून बाहेर पडले तर मग लक्षात ठेवा की जर तुम्ही या गरिबांच्या पोटावरती मारणार असाल तर तुमच्यासुद्धा पोटावरती, तुमच्यासुद्धा नोकरीवरती मारल्याशिवाय आम्ही पण राहणार नाही. या लोकांनी ज्या तक्रारी आमच्याकडे केल्यात तर त्या तक्रारी मग ACBच्या माध्यमातून आम्हाला बाहेर काढाव्या लागल्या, अँटी करप्शनकडे द्यावं लागलं. तर मला वाटतं की या ठिकाणच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना ते महागात जाईल. तेव्हा तुम्ही कुणासाठी काम करताय, हे तुम्ही लायसन दिलेलं आहे लोकांना, त्या लायसन दिलेल्या लोकांसाठी काम करत असतात तर मला वाटतं की त्या ठिकाणचा फुटपाथ आहे तसा परत केला पाहिजे, नाही की तो फुटपाथ बरोबर हा फुटपाथ जर आपण पाहिला तर जमिनीपासून वरती केलाय, पण तिकडचा फुटपाथ जर पाहिला तो डायरेक्ट जमीन लेवलला बरोबर बिल्डरच्या त्या हॉटेलच्या कॉर्नरपर्यंत बरोबर तो तिथं लोकांना मॅच करून दिलेला आहे. म्हणजे ज्या लोक तिथे येतील, त्या हॉटेलमध्ये येतील, त्या बँकेमध्ये येतील, ते बरोबर गाडी त्या कॉर्नरपर्यंत लागून जाईल. जर हा कॉर्नर पीस आहे तर या कॉर्नर पीसवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये इकडं पार्किंगच झालं पाहिजे. जर तुम्ही पार्किंगसाठी या लोकांना काढले ना तर मग तिथं बॅरिगेट लागले गेले पाहिजेत, तिथलं तिथं बाजूला त्याच्या कडेला डिवायडर लागला पाहिजे. या गरिबांना बाजूला काढून जर दुसऱ्या श्रीमंतांच्या जागीरदारांच्या गाड्या तिकडे लागणार असतील आणि हॉटेलमध्ये येणाऱ्या लोकांना सुविधा देण्यासाठी जर तुम्ही गरिबांच्या चुली बंद करणार असाल तर मला वाटतं की कदापि आम्ही या गोष्टी सहन करणार नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना उद्याच्यालाच मी पत्र देईल आणि त्या पत्राच्या माध्यमातून जर आपण लवकरात लवकर या लोकांचे पैसे घेतलेत आपण त्यांच्याकडे, 50-50 हजार रुपये लोकांनी तुमच्याकडे भरलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या लोकांचा योग्य तो सोक्षमोक्ष लावा. कारण इथून मागं हा जर पाहिलं ना सरळ लांबपर्यंत हा फुटपाथ आहे. मी आतापासून मला वाटतं की मी गेल्या अर्धा तासापासून इथं आहे. ह्या फुटपाथवरती कुठलंही पब्लिक आलेलं मला आतापर्यंत दिसलेलं नाहीये, कारण रस्ताच बोथ साईडला एवढा मोठा आहे, त्या कॉर्नरपर्यंत कुठलंही पब्लिक या फुटपाथचा वापर करताना इकडे दिसत नाहीये. मग तिथनं जर तुम्ही लोकांना काढलं तर त्या लोकांना इथंच व्यवस्थित करण्यात सेटल केलं. एका बाजूला त्या बाजूचे दुकानं पाहिली, त्या बाजूचे मॉल पाहिले तर तिकडच्या फुटपाथवरती सुद्धा 100% पूर्णपणे अतिक्रमण झालेलं आहे.
ते फुटपाथ दाखवू ना आपण चला.
तिकडचा एवढं अतिक्रमण केलं गेलं आहे त्या ठिकाणी, मग त्या ठिकाणचा फुटपाथ हा नागरिकांसाठी उघडा ओपन नाही आहे. आणि समोरच्या बाजूला तिथल्या गरिबांवरती कारवाई करून त्यांना दुसरीकडे तुम्ही शिफ्टिंग देताय, त्यांना तुम्ही कारवाई करत नाही, इथे यांच्यावर कारवाई करता आणि त्यांच्यावरती कारवाई करत नाही. हा दुजाभाव महानगरपालिकेने केला नाही पाहिजे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या योग्य तो याच्यामध्ये आपण अभ्यास करावा आणि या लोकांचं पुनर्व्यवस्थापन व्यवस्थित करावं. जर यांच्याकडनं तुम्ही पैसे घेताय तर तुम्ही बांधील आहात यांना सुविधा द्यायला. तुम्ही यांना 100% व्यवस्थित त्यांना त्यांच्या जागेवरती बसवलं पाहिजे. जर नाही बसवलं तर तुमच्या जागेवरती आम्ही येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये बसायला 100% येऊ. सिंहगड रोडच्या वॉर्ड ऑफिसमध्ये आम्ही येऊन बसू. तुम्ही यांना यांची व्यवस्था करत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा जागेवरती हलणार नाही, एवढे आजच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो. आणि ज्या ज्या लोकांनी पैसे भरलेत, ज्या ज्या लोकांनी कोर्टात जाऊन कोर्टात जाऊन त्यांनी न्याय मागितलेला आहे, कोर्टाने आदेश दिलेला आहे, कोर्टाच्या आदेशाच्या अगेन्स्ट जाऊन जर तुम्ही काम करत असाल तर तुमच्या अगेन्स्ट जाऊन आम्हाला पण काम करावं लागेल. आता तुम्ही या लोकांना, हे लोक तुमचे लाभार्थी आहेत, महानगरपालिकेचे लाभार्थी आहेत, 10 लाख रुपयाचा निधी तुम्ही त्यांच्याकडनं गोळा केला आहे. तुम्ही आता त्यांचं संपूर्णपणे व्यवस्थापन करणं या फेरीवालाच्या माध्यमातून तुमचं कर्तव्य आहे. महानगरपालिकेचं हे करत नसेल तर त्यांना करायला भाग पाडणार वसंत मोरे आणि वंचित बहुजन आघाडी ही यांच्यासाठी कायम समाजातील प्रत्येक स्तरातील वंचितांसाठी. वंचित म्हणजे हा काय फक्त दलित म्हणून वंचित नसतो, वंचित हा मराठ्यांमध्ये पण वंचित आहे, मुसलमानांमध्ये वंचित आहे, ख्रिश्चनांमध्ये आहे, OBCमध्ये आहे, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये वंचित माणूस आहे की जो या समाजव्यवस्थेपासून वंचित राहिलेला आहे, ज्याला समाजव्यवस्थेचा फटका बसतोय, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीमध्ये मी प्रवेश केला आहे. आणि आता या ठिकाणच्या प्रत्येक फेरीवाल्यासाठी, या शहरामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक वंचितासाठी काम करायचं मी ठरवलं आहे. मला वाटतं की सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी माझ्या या लाईव्हची दखल घ्यावी आणि या लोकांना व्यवस्थापन त्यांचं व्यवस्थित करावं. तुम्ही सांगता त्या ठिकाणी मी संबंधित अधिकाऱ्याबरोबर बोललो, तो म्हणतो की पोलीस बंदोबस्त देतो. कशाकरता पोलीस बंदोबस्त देतो? यांचं नीट व्यवस्थापन करणं तुमचं कर्तव्य आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये जर तिकडे नगरसेवक लोक असतील, कुठले स्थानिक लोक असतील, जर यांच्यावरती त्यांनी जर तिथं गाड्या लावल्या त्यांच्यावरती ते दमदाटी करतात. एवढं सगळं करण्यापेक्षा याच फुटपाथवरती सगळ्यांचं व्यवस्थापन करा ना. ही लोकं त्याला तयार आहेत. अजून बिल्डरचा अजून तिथं सगळं त्या भुंगा लागला त्याच्या बिल्डिंगला, अजून त्याचं काहीच नाही आहे. तिथं काही नसणार सुद्धा तुम्ही अजूनही पुढचं विचार करताय त्याचा. कारण हा रस्ता मला वाटतं की खूप मोठा, मागं पण मोठा आहे. आणि मला वाटतं की यांचं सगळ्यांचं की ज्यांना महानगरपालिकेने लायसन दिले,
पाणी किती भरले बघा तिकडे.
या सगळ्यांनी लायसन दिले, ह्याचं कोणी बघत नाही आहे. त्यांच्यावरती कारवाई करायचं सोडून तुम्ही गरिबांवरती कारवाई करता, हे चांगलं नाही आहे. तेव्हा माझा या आजच्या लाईव्हच्या माध्यमातून पुणे महानगरपालिका अतिक्रमण विभागाला एक इशारा आहे की लवकरात लवकर आपण या ठिकाणी यावं, आम्हाला तुमच्याकडे यायला भाग पाडू नका. मी कार्यकर्त्यांना सांगतो की येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर तुमच्या संघ ज्या डेव्हलपमेंट्स होतील, ज्या डेव्हलपमेंट तुमच्याकडे झाल्या त्याच्या तुम्ही मला सविस्तर कळवा. नसेल तर शुक्रवारी आपण यांच्या विरोधात काय पावलं उचलायची ते आपण शुक्रवारी ठरवू. ठीक आहे. आजचा लाईव्ह मी या ठिकाणी थांबवतोय. फक्त पुन्हा एकदा मी सांगेल की ह्या लोकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. या 40-42 हातगाडीवाले यांचं पुनर्व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे. जर नाही झालं तर मग त्याच्यानंतरनं महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी आहेत.